शेतकऱ्याला आयतं जगामध्ये आतापर्यंत काहीच भेटलं नाही. शंभर टक्के आशा आहे की उद्या आमचा निर्णय हा होईन, तोपर्यंत मायबाप सरकारने आता वेळ घालू नये. उद्याची आमची चक्कर ही व्यर्थ जाऊ नये एवढी कळकळीची त्या निमित्ताने मायबाप सरकारला विनंती करतो. आणि तिथून आलून जर काम नाही झालं असं वाटलं, असं काही समजू नका. आंदोलन हे दीर्घकालीन लोकशाही पद्धतीने चालणार. आमच्या जालना नांदेड समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या सन्माननीय राठी सरांच्या नेतृत्वात आज आम्ही जवळजवळ सत्त्याण्णव दिवस हे पूर्णत्वास नेत आहोत. आणि सत्त्याण्णव दिवसाच्या कालखंडामध्ये मध्यंतरी जे काही दिवस गेले, प्रशासनावर आम्हाला बराच विश्वास होता की ते इथे आले म्हणजे काहीतरी आमचं काम होईल, परंतु ते न झाल्यामुळं आमच्या ज्या आशा पल्लवित झाल्या होत्या त्या मात्र पूर्णतः बाधित झाल्या, नष्ट झाल्या. आणि इच्छा आकांक्षा घेऊन गेल्या सव्वा तीन महिन्यामध्ये हे जवळजवळ चाललेलं दीर्घकालीन सरांच्या नेतृत्वात हे आंदोलन खरं तर सन्माननीय आपले तालुक्याचे आमदार अर्जुन भाऊ काल जेव्हा आले आणि त्यांनी सांगितलं तातडीची बैठक आपण घेऊ. आणि खरोखर मागच्या वेळेस आम्ही गेलो असं काही नाही, घर ज्यांना चालवायचं हेही आम्हाला कळतं की त्यांना काहीतरी अडचणी येत असतात. तसं राज्य ज्यांना चालवायचं, सन्माननीय मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असू द्या, त्यांचे व्यक्तिगत काहीतरी अडीअडचणीमुळं ते त्या ठिकाणी थांबू नाही शकले. परंतु आम्ही आमचं ध्येय तिथून आल्याच्या नंतर त्यांच्यावर निराश नाही, त्यांच्यावर नाराज नाही झालो, कारण आम्हाला माहिती आहे की आम्ही शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याला आयतं जगामध्ये आतापर्यंत काहीच भेटलं नाही. आताच मागं कोणतरी चर्चा केली की शेतकऱ्यावरच हे संपूर्ण विधानसभा, लोकसभा, राज्यसभा हे सर्व लढवले जातात. मुद्दा शेतकऱ्यांचाच असतो, न्याय त्यांना भेटत नाही आणि भेटायचा असेल थोडाफार भेटतो आणि तो उशिरा भेटतो. हे याची आम्हाला पुसट जाणीव असल्यामुळं आणि सर्वच हे आमचे बाधित शेतकरी वारकरी संप्रदायाचे पायी संस्कार घेऊन मला असं वाटतं आपल्या घरातला वसा वारसा चालण्याचं काम करत असल्यामुळं आम्हाला माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आमचं जीवन हे पक्षासारखं नाही. कारण का उत्पलवना सरिसा पक्षी फळाशी झोंबे जायसा, सांगे नरू केवी तैसा पावे वेगी. त्याला जर एखाद्या वृक्षाचं फळ खायचं असेल तर तो सावकाश जात नाही, तो अचानक उडी टाकतो. तसं जर मानवाने ठरवलं तर हे शक्य नाही. आम्हाला याची सुद्धा कल्पना असल्यामुळं तो हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एक वेळे तया मार्गाचे बळे निश्चित ठाके. म्हणजे सावकाश का व्हायना सरांचं नेतृत्व शंभर टक्के आम्हाला आमच्या आंदोलनावरच विश्वास आहे आणि हेच आम्ही आमचं साधन मानलं आणि जो साधन निष्ठेने करतो त्याला साध्य जास्त लांब राहत नाही याची सुद्धा पुसट आम्हाला जाणीव असल्यामुळं आम्ही हे अत्यंत आपल्या जालना जिल्ह्यामध्ये दीर्घकालीन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. उद्या सन्माननीय भाऊंचे सांगितल्याप्रमाणे आदरणीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आपल्या मराठवाड्याचे नेत्या आदरणीय सन्माननीय मेघनाताई बोर्डीकर असतील, आताच नवनिर्वाचित झालेले आपले कृषी मंत्री राज्याचे भरणे मामा यांच्या कुशल नेतृत्वात शिंदे साहेब, भरणे मामा आदी करून सर्व मंत्री समूहाच्या खरं तर या ठिकाणी सर्व आमचे बाधित शिष्टमंडळ पाच शेतकरी जाणार आहे. आणि आम्हाला शंभर टक्के आशा आहे की उद्या आमचा निर्णय हा होईन तोपर्यंत मायबाप सरकारने आता वेळ घालू नये, कारण आता कामा धंद्याचे पावसा पाण्याचे दिवस असल्यामुळं खरं तर आमचे पिकं निदान तुम्ही आम्हाला खुरपायला वेळ नाही दिला, गवत वाढलेले निदान नाही तुम्ही आम्हाला ते पेरायला वेळ दिला, पण जे लोकांकडून आम्ही पेरून घेतलं त्याच्यात गवत झाले, चार दोन शेंगा ज्या आमच्या सोयाबीनला वगैरे लागतील ना तेवढ्या तरी काढायला वेळ द्या, एवढी मायबाप सरकारला विनंती करतो. आणि आमचा न्याय, आमचा हक्क हा आमच्या पदरात या सर्व बाधित शेतकऱ्यांचा टाकावा. उद्याची आमची चक्कर ही व्यर्थ जाऊ नये एवढी कळकळीची त्या निमित्ताने मायबाप सरकारला विनंती करतो. आणि तिथून आलून जर काम नाही झालं असं वाटलं असं काही समजू नका, आंदोलन हे दीर्घकालीन लोकशाही पद्धतीने चालणार याची सुद्धा जबाबदारी आपण घ्यायची.